नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अकोल्यात विश्व हिंदू परिषद रामनवमी शोभायात्रा समितीच्या वतीने एकावन्न विविध देखाव्याचे सादरीकरण. अकोल्यामधील विश्व हिंदू परिषद रामनवमी शोभायात्रा समितीच्या वतीने एकावन्न विविध देखाव्याचे सादरीकरण यावर्षी होणार आहे, अशी माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. दरम्यान यावर्षी विश्व हिंदू परिषद श्रीरामनवमी शोभायात्राकडून विविध देखाव्याचे दाखवले जातात. यावर्षीही अकोल्यात शोभायात्रा समितीद्वारा कोतवाली चौक येथे कालिया मर्दन नागाचे भव्य चलचित्र देखावा गुजरात अंबुजा एंटरप्राइजेस लिमिटेड यांच्याकडून दाखविला जाणार आहे. दरम्यान या शोभायात्रेत मध्ये धर्मध्वजासह अकरा घोडेस्वारांचा सहभाग असून बालशिवाजी व अन्य महापुरुषांचे घोड्यावर देखावे सादरीकरण होणार आहे. तसेच श्रीराम पादुकासह विश्व हिंदू परिषदेच्या मानाचा सुदाम दरबार राहणार असून पन्नास महिला मंडळ या दिंडीत सहभागी असणार आहे. दहा पुरुष वारकरी संप्रदाय मंडळी, ढोल पथक इत्यादीचा सहभाग यामध्ये असणार आहे. श्रीराम नवमी यात्रेची सुरुवात अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर महाराज मंदिर येथून पादुका पूजन करून केली जाणार आहे, अशी माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा विश्व हिंदू परिषद रामनवमी शोभायात्रा समिती प्रचंड उत्साहात अकोला शहरामध्ये साजरी करण्यात येणार आहे. त्यामध्ये लाखोच्या संख्येने रामभक्त सहभागी होतात आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. यावेळेस एकावन्न झाक्या, एकावन्न पुरुष आणि महिला भजनी मंडळ, अकरा घोडेस्वार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या झाक्या आणि अनेक नाना विविध महापुरुषांच्या झाक्या या यावर्षी सम्मिलित होणार आहेत. त्यानंतर सिटी कोतवाली चौकात कालिया मर्दनाचं एक मोठं दृश्य साकारण्यात साकारलं जाणार आहे आणि ही शोभायात्रा संध्याकाळी साडेचार वाजता राजेश्वर मंदिरातून जैन चौक, जैन चौकातून सिटी कोतवाली चौक, कपडा बाजार चौक, जैन मंदिर, गांधी चौक आणि गांधी चौकातून पुन्हा सिटी कोतवाली चौक आणि तिच्या मारुती मंदिरावर सिटी कोतवाली मागच्या महाआरती होईल रामरथाची आणि त्या ठिकाणी समारोप होणार आहे. मी सर्व हिंदू समाजाला आणि अकोल्यातील शहरवासियांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने, हजारोच्या संख्येने या शोभायात्रेमध्ये आपण यावं, अशी मी रामनवमी शोभायात्रा समितीतर्फे सर्वांना आवाहन करतो.